मंडळी, कोल्हापूर जिल्हा म्हटलं की नजरेसमोर येतात लोकराजे राजर्षी शाहू महाराज, करवीर निवासिनी अंबाबाई, दख्खनचा राजा जोतिबा, किल्ले पन्हाळा, खासबाग मैदानापासून गावागावातले कुस्तीचे आखाडे, तालमी, नद्यांच्या सुपीक पट्ट्यात डौलणारी ऊस शेती, सहकारी कारखानदारी, शैक्षणिक संस्था, सहकारी बँका, दूध संस्थांचं भक्कम जाळं आणि gokul दूध संघ. कोल्हापूर जिल्ह्याची अजून एक खासियत म्हणजे इथलं रांगडं राजकारण. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात कोण कधी कुणाचा कणका पाडेल, कोण कधी पलटी मारेल याचा नेम नसतो. आताही तसंच झालंय. कोल्हापूर जिल्हा दूध संघ म्हणजे गोकुळचं राजकारण आता अध्यक्षपदाच्या निवडीवरून चांगलंच पेटलंय. कोल्हापूर दूध संघावर सध्या काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या राजर्षी शाहू आघाडीची सत्ता आहे. सध्या गोकुळच्या अध्यक्षपदी असलेल्या arun dongle यांचा नियोजित 2 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी राजीनामा देण्यास नकार देत बंडाचं हत्यार उपसलेलं आहे. दुसरीकडे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी गोकुळचा पुढील अध्यक्ष महायुतीचाच असेल असे म्हटले आहे. यावरून कोल्हापूर जिल्ह्यात महाडिक विरुद्ध bunty patil या पारंपरिक संघर्षाचा पुढचा अंक लिहिला जाईल का? arun dongle यांच्या बंडाचं नेमकं कारण काय आहे आणि या सर्व राजकीय घडामोडींचा gokul आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. कोल्हापूर जिल्ह्याचा चौफेर विकास आणि समृद्धीमध्ये राजर्षी शाहू महाराज यांच्या दूरदृष्टीचे खूप मोठे योगदान आहे. मुबलक पाण्यामुळे कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झाला आहे. सहकार तत्वावरील साखर कारखानदारीनं इथं समृद्धीचा पाया रचला, मात्र त्यावर कळस चढवण्याचं काम केलं दूध व्यवसायानं. यामध्ये कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणजे गोकुळचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. जिल्ह्यातील तब्बल 5.5 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थाने gokul दूध संघाने आनंद फुलविला आहे. दिवंगत आनंदराव पाटील चुयेकर यांनी 16 मार्च 1963ला gokul दूध संघाची स्थापना केली. तेव्हा फक्त 22 दूध संस्था आणि प्रतिदिन अवघं 700 लिटर दूध संकलन होतं. आता 62 वर्षे पूर्ण झाल्यानंतर संघाने प्रतिदिन साधारण 20 लाख लिटर दूध संकलनापर्यंत मजल मारली आहे. त्यामुळे दूध संकलनात बलाढ्य ठरलेल्या gokul दूध संघाच्या माध्यमातून होणारे अर्थकारण हजारो कोटींच्या घरात आहे. gokul दूध संघाच्या राजकारणाचा प्रभाव लाखो दूध उत्पादक शेतकऱ्यांवर पडत असतो. गोकुळवर सत्ता असेल तर जिल्ह्याच्या राजकारणाच्या दोऱ्या आपल्या हातात ठेवता येतात. जिल्ह्यातील सर्व राजकारणावर वर्चस्व ठेवता येते. त्यामुळे gokul दूध संघावर सत्ता मिळवण्यासाठी येथे नेहमीच रस्सीखेच होताना दिसून येते. यामुळे गोकुळमधील राजकारणाकडे कोल्हापूर जिल्ह्यासह सर्व राज्याचं सुद्धा लक्ष लागलेलं असतं. gokul दूध संघावर तब्बल 25 वर्षे माजी आमदार महादेवराव महाडिक, दिवंगत माजी आमदार PN Patil आणि अरुण नरके यांनी सत्ता राखली होती. मात्र 4 वर्षापूर्वी गोकुळच्या निवडणुकीत मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांनी राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे, माजी खासदार संजय मंडलिक, चंद्रदीप नरके आदींना सोबत घेऊन माजी आमदार महादेवराव महाडिक व दिवंगत माजी आमदार PN Patil यांच्याकडून सत्ता काढून घेतली होती.
त्यानंतर सत्तारूढ गटातून बाहेर पडलेले दोन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील व arun dongle यांना प्रत्येकी 2-2 वर्षे अध्यक्षपदाची संधी दिली जाणार असं ठरलं होतं. यापैकी डोंगळे यांची मुदत 25 मे रोजी संपत असल्याने त्यांना त्यापूर्वी राजीनामा देण्याच्या सूचना मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांनी दिली होती. मात्र arun dongle यांनी महायुतीच्या नेत्यांसोबतचे घनिष्ठ संबंध आणि त्यांची आजपर्यंतची राजकीय कारकीर्द, व्यवहार पाहता ते राजीनामा देणार नाहीत अशी चर्चा गेले 6 महिने गोकुळच्या वर्तुळामध्ये सुरू होती आणि अखेर आज ही चर्चा खरी ठरली. राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून अध्यक्षपदाची धुरा सांभाळणारे arun dongle यांनी आता नियोजित कार्यकाळ संपल्यानंतर मात्र राजीनामा द्यायला स्पष्ट नकार दिलेला आहे. त्यामुळे gokul दूध संघाच्या अध्यक्षपदाचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. विद्यमान अध्यक्षांच्या राजीनाम्याच्या दृष्टीने आज संचालक मंडळाची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र त्यापूर्वीच आपण राजीनामा देणार नसल्याचे स्पष्टपणे सांगत डोंगळे यांनी संचालक मंडळाच्या बैठकीला सुद्धा दांडी मारली. आज गोकुळचे अध्यक्ष arun dongle यांनी ऐनवेळी मारलेली ही पलटी एवढी सहजासहजी घेता येत नाही. यामागे बरंच राजकारण शिजल्याचं दिसून येतंय. आज संचालक मंडळाच्या बैठकीला पद्धतशीर दांडी मारलेले गोकुळचे अध्यक्ष arun dongle हे मुंबईला गेले असल्याचे वृत्त समोर आले होते. मुंबईवरून परतताच arun dongle यांनी विमानतळावरती माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, मी माझ्या वैयक्तिक कारणासाठी बैठकीला रजा कळवली आहे. माझ्या अध्यक्षपदासाठी आग्रह नाही. मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसारच आपण राजीनामा देणार नाही. होणारा नवीन अध्यक्ष महायुतीचाच असावा अशी दोन्ही नेत्यांची इच्छा आहे. त्यामुळे आज राजीनामा देऊ नका अशा सूचना मला सह्याद्री अतिथीगृहावर बोलवून देण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकारच्या मदतीशिवाय गोकुळसारख्या मोठ्या संस्थेमध्ये काही करता येत नाही. सरकारच्या विरोधात गेल्यास गोकुळला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे मी महायुतीच्या नेत्यांनी दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करणार आहे असे त्यांनी म्हटले आहे. पण मंडळी, गोकुळच्या राजकारणाची स्टोरी इथे संपत नाही, तर इथून सुरू होते. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक हे आज माध्यमांशी संवाद साधताना gokul संदर्भात बोलले, ज्या घडामोडी सुरू आहेत त्या सकारात्मक आहेत. गेली 25 वर्षे माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी गोकुळचे नेतृत्व केले होते आणि आगामी काळातही ते करतील. यापुढे होणारा गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच असेल. आम्ही सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. त्यामुळे गोकुळच्या राजकारणाची कांडी कुठून कशी फिरत आहे याचा आपल्याला अंदाज आला असेल. तर दुसऱ्या बाजूला कोल्हापुरातील गोकुळच्या कार्यालयात संचालक मंडळाच्या बैठकीपूर्वी सर्व संचालक एकत्र आले होते. यावेळी 19 संचालकांनी आपण सर्वजण एकत्र असल्याचा संदेश दिला आहे. यावेळी अध्यक्ष arun dongle आणि संचालिका शौमिका महाडिक अनुपस्थित होते. त्यामुळे सध्या तरी अध्यक्ष arun dongle एकाकी पडल्याचे चित्र समोर आले आहे. यावेळी गोकुळचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी असे सांगितले की गोकुळवर राजर्षी शाहू आघाडीची सत्ता आहे. आम्ही सर्व संचालक एकत्र आहोत. यामध्ये महायुती किंवा महाविकास आघाडीचा काहीही संबंध नाही. एकंदरीत आता गोकुळच्या दुधाला आमदार सतेज पाटील, मंत्री हसन मुश्रीफ विरुद्ध महाडिक संघर्ष आणि राज्य पातळीवरील राजकारणामुळे उकळी फुटल्याचे दिसून येत आहे. तर मंडळी, गोकुळचे अध्यक्ष arun dongle यांचे बंड यशस्वी होईल का? खासदार धनंजय महाडिक यांच्या म्हणण्याप्रमाणे गोकुळचा पुढील अध्यक्ष महायुतीचा होणार का?
सध्या डोंगळे यांच्या विरोधात एकत्र असलेल्या संचालकांची एकी टिकणार का? तसेच डोंगळे यांचे बंड मोडण्यात मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यशस्वी होणार का? तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली हेही सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari FB याला फॉलो करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.